हे सर्व एक्सपायरी माल आहे, सर्व एक्सपायरी माल विकता येते इथे. कॅरेटचा कॅरेट, फ्रीजचा फ्रीज.
फ्रीजमध्ये पूर्ण माल एक्सपायरी डेट आहे.
हे बघून घ्या. हे इथे बघून घ्या.
फक्त विकत नाही, दादागिरी करतात परत. माहितीये का तुला डिस्ट्रीब्युटरचं नाव? हॅलो बिलो नंतर आधी सांग ना. एक्सपायरी झालेला माल आहे, त्याचे पैसे बनवतो, लोकांच्या जीवाशी खेळतो.
20 रुपयाची बॉटल 30 रुपयामध्ये विकतो.
20 रुपयाची नाही, त्याला फुकट आली आहे, कारण डिस्ट्रीब्युशन आलं नाहीये, Without bill आलेलं आहे.
MRP. MRP पण
बिलच नाहीये म्हणजे चोरीचा माल आहे असा आलेला आहे. हे नाटक आहे जिग्नेशभाई जोरदार जैन सोशल ग्रुपतर्फे दाखवण्यात येत आहे. गुजराती नाटक आहे. हे नाटक बघायला आज 18 तारखेला रात्री 9:30 वाजता हा प्रयोग सुरू झालेला आहे. आम्ही सगळे आलेलो आहोत. COLDDRINK घ्यायला आला तेव्हा त्या माणसाने त्या कोल्ड्रिंकच्या बॉटलवरती डेट बघितली, बघितलं तर ती एक्सपायरी आहे. त्याला सांगितलं की एक्सपायरी डेटेड COLDDRINK आहे, तर तो म्हणतो तुम्हाला घ्यायचे तर काय, नाही तर हेच आहे, जा इकडनं निघा म्हणून अरोगंटली बोलतो. कोल्ड्रिंकच्या MRP व्यतिरिक्त जास्त शुल्क घेतो तो. आणि त्यानंतर जेव्हा एकाला कळलं तेव्हा सगळ्यांनी हे बातमी बघितली, तर त्याचं अख्खच्या अख्खं फ्रीज आहे ते एक्सपायरी डेटेड कोल्ड्रिंकनी भरलेलं आहे. एक्सपायरी कधीच झालेली आहे, खूप जुना माल आहे तो. साधारण 20 रुपयाचं COLDDRINK आहे, तो 25 किंवा 30 रुपये चार्ज करतो त्याचं आमच्याकडनं. मागणी काय म्हणजे याचं सोल्युशन तुम्ही आणलं पाहिजे. एक्सपायरी डेटेड माल तुम्ही जेव्हा विकता तेव्हा लोकांच्या आयुष्याशी, जीवाशी, हेल्थशी खेळताय, तर याचं प्रकरण जे आहे ते गेलं पाहिजे आणि त्याचं व्यवस्थित सोल्युशन झालं पाहिजे, त्याच्यावरती कार्यवाही झाली पाहिजे अशी आमची मांग आहे.